नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज तुपातलं चिकन करणार आहे. ह्यासाठी इथं घेतले मी वाटीभर तूप. हे चिकनला जरा मीठ लावून घे मीठ घातले चिकनमध्ये. कांदा घेतला एक चिरून, खोबरे, टॅमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण, तीळ, धोंडफूल, जिरं, हळद, गरम मसाला आणि हे घेतले लाल तिखट. पहिल्यांदा हा माल मसाला हा माल मसाला सगळा व्यवस्थित भाजून घेऊया. गरम मसाला पहिला भाजून घेऊया हा, तीळ, जिरं आणि धोंडफूल. गरम मसाला भाजलाय, हा काढून घेऊया. खोबरे थोडंसं वाळलं जरा सुक्कं भाजून घ्यायचं. कांदा, टमाटर, आलं लसूण आणि थोडंसं हलवून घेऊया. आणि ह्यामध्ये घालूया आता तेल. हे थोडं एक पाच ते दहा मिनटं चांगलं हे भाजून घेऊया. आणि ह्याची हे गरम मसाल्याची गिरवी करून चिकनला फोडणी देऊया. आपण करणार आहोत चिकनमधले गिरवी गिरवी चिकन करणार आहोत तुपातलं. पाच मिनिटात आपण मसाला भाजलाय. आता हे गॅस बंद करून थोडंसं गार करून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक करून घेऊया. मसाला बारीक केलाय आणि गिरवीसाठी पातेलसुद्धा गरम करायसाठी ठेवले. ह्यामध्ये घालूया आपण आता तूप. तुपातील गिरवी चिकन. चिकनमध्ये हळद आणि मीठ घातले आणि आता तूप पण वितळले. आता ह्यामध्ये घालूया हा मसाला आणि मसाला चांगला भाजून घेऊया. तमालपत्री राहिली घालायची, वरनं घालते. लाल तिखट घेतले थोडंसंच, रश्श्याला जास्त घेतलं चालते लाल तिखट, पण गिरवीला थोडंच लाल तिखट घ्यायचं. मसाला भाजत आहे, लाल तिखट घालूया आणि लाल तिखट चांगलं भाजून भाजल्यानंतर ह्यामध्ये चिकन ह्यात चांगलं शिजवून घेऊया. चला आता ह्यामध्ये घालूया चिकन आणि चिकन चांगलं ह्यामध्ये वाफवून घेऊया व्यवस्थित. ताट झाकून ठेवूया, पाच मिनटं चांगलं वाफवून घेऊया. पाच मिनटं वाफलून घेतले बघा तर बघा कसं दिसतंय. वाफवून घेतले आपण पाच मिनटं. आणि ह्यामध्ये आता उकळलेलं पाणी घालायचं आहे. शक्यतो उकळलेलंच पाणी घालावं बघा तर. आणि एका उकळीत हे चिकन शिजतं. चिकन उकळले आणि ह्यामध्ये जरा गरम मसाला घालूया.
तुपातील चिकन ग्रेव्ही तयार झाले. आता ह्यामध्ये घालूया कोथिंबीर, हलवून घेऊया व्यवस्थित. कशी दिसायला बघा, एकदम ग्रेव्ही टाईप, घट्ट मोठं रस्सा. आणि चिकन पण चांगलं शिजले. एक मिनिट दाखवते, बघूया. चिकन पण चांगलं व्यवस्थित शिजले बघा, तर लगेच तुटलं. आपली तुपातील चिकन ग्रेव्ही तयार झाले. कशी दिसते सांगा. आणि असंच माझ्या साध्या सिंपल रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच आपलं चॅनल बघत राहा. धन्यवाद. कशी वाटते सांगा चिकनची ग्रेव्ही.